असा उतारा घेऊन चुलते जात असताना त्या माणसाने धपकन उडी मारली त्यांच्या पुढ्यात.
समोर दिसला तो माणूस.
समोरच भूतच होतं ते, खबीस बोलतात ना.
खवीस हो.
चुलते कधी न घाबरणारे त्यावेळेला थोडेसे घाबरले पण, आणि तो त्यांच्या हातातून ओढायला लागला, मला दे.
घाबरले. घेतला त्याने उतारा तो. तर मागच्या podcast नंतर पुन्हा एकदा आज आपल्यासोबत आहेत Santosh Ambetkar सर. आज आपण त्यांच्याकडून खवीस या भूताबद्दलची एक रंजक गोष्ट ऐकणार आहोत. तर कुठेच वेळ न घालवता आपण त्यांच्या आजच्या किस्साकडे वळूयात.
अं, माझे वडील मिलिटरीमध्ये होते सुरुवातीला. तर ते मिलिटरीमध्ये असताना अं, रात्री असा पहारा देत होते. शेजारी नदी होती, झेलम नदी म्हणून, काश्मीर साईडला तिकडे.
हम्म, हम्म.
तर ते पहारा देत होते आणि पावसाळ्याचे दिवस होते तिकडची, मिलिटरीमधल्या.
तर तिकडची गोष्ट आहे ही. ओके. हम्म, हम्म.
पहारा देत असताना रात्री अचानक त्यांना आहे ना समोरून अशी एक बकरी येताना दिसली.
हम्म.
आणि ती बकरी आली आणि ती नदीकडे जायला लागली. वडील म्हणाले, या वेळेला ही बकरी कुठून आली? अ- असेल एखाद्या गावकऱ्याची वगैरे चुकून सुटली असेल, इकडे आली.
हम्म, हम्म.
आणि ती नदीकडे जाते म्हणून वडील उठले आणि अ, वडील अ, त्या तिला अडवायला गेले त्या बकरीला, की बाबा एखाद्या शेतकऱ्याची वगैरे असेल, फुकट नदीमध्ये वाहून जाईल, त्याचं नुकसान होईल, म्हणून वडील अडवायला गेले.
हम्म, हम्म.
तर ती बकरी नदीमध्येच जात होती, ती बाहेर बाहेर येतच नव्हती, ती नदीकडेच जायला लागली.
हम्म.
आणि नदीला खूप पाणी आलं होतं, पाऊस होता ना, पावसाळा म्हणून, त्याच्यामुळे नदीला खूप पाणी आलं होतं आणि ती नदीकडेच जायला लागली.
ओके.
वडिलांनी खूप प्रयत्न केला तिला बाहेर काढण्याचा, साईडला फिरवण्याचा, व- आणण्याचा वगैरे, पण ती काही ऐकत नव्हती. शेवटी वडील कंटाळले, जाऊ दे म्हणाले, एवढा प्रयत्न करतो तरी ही नदीतच जाते, जाऊ दे. आणि वडील त्यांच्या जागेकडे जाण्यासाठी फिरले.
हम्म.
फिरले ना, अशी त्यांची पाठ फिरल्याबरोबर कोणीतरी इथे जोरात त्यांच्या फटका मारला.
अच्छा.
हां, आणि वडील तिथेच जाग्यावर पडले, जाग्यावरच बेशुद्ध.
ओके.
आणि त्यांच्या तोंडातून फेस वगैरे आला.
हम्म.
ते तसेच तिथं पडून होते. वडिलांना पुढे काहीच कळलं नाही. आणि अ, कसं असतं, अ, रेस्ट द्यायला दुसरे शिपाई पण येतात ना, एकमेकाला रेस्ट येतात व मधी अ, लघवीला, पाणी प्यायला यायला, त्याला जेवायला वगैरे सोडायला येतातच ना ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याप्रमाणे दुसरे शिपाई तिथं आले यांना बाबांना सोडण्यासाठी.
हम्म, हम्म.
त्यांनी बघितलं की वडील तिथे जाग्यावर नाहीत, म्हणून त्यांनी आजूबाजूला बघितलं तर वडील नदीच्या बाजूला पडले होते.
हम्म, हम्म.
कारण त्यांनी उठ उ- त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, उचलण्याचा प्रयत्न केला, पण वडील काय बेशुद्ध, फुल बेशुद्ध, तोंडातून फेस वगैरे आलेला बघितल्यानंतर तो शिपाई पण घाबरला.
हं.
अरे असं काय झालं हे? त्यांनी बघितलं सगळीकडे काय कोणी गोळी वगैरे मारले काय किंवा काय, आणि मारले तरी गोळीचा आवाज पण येतो ना,
हं, हं. हो.
तर तसं काही नाही, कोणी मारलेलं नाही, काय नाही, आणि हा इथं बेशुद्ध का पडलाय आणि तोंडातून फेस आलेला आहे. मग त्यांनी इतर शिपायांना बोलवलं, त्यांचा कॅम्प होता ना तिथे, इतर शिपायांना बोलवलं, ते आले सगळे, त्यांनी बघितलं, मग वडिलांना उचललं आणि कॅम्पमध्ये अ, दवाखाना होता त्यांचा, तो तिथे अ, प्राथमिक उपचार करतात असा दवाखाना होता, डॉक्टर होते, तिथं घेऊन गेले.
हं, हं. हं.
डॉक्टरांनी चेक केलं, तर डॉक्टरांनी सगळं चेक केल्यानंतर एकदम ओके वाटले.
ओके.
मग हा माणूस बेशुद्ध का पडलाय? शुद्धीवर ते येत नव्हते ते बेशुद्ध का? मग त्यांनी ते इंजेक्शन वगैरे सलाईन वगैरे लावली, तरी रात्रभर म्हणजे सकाळ होईपर्यंत वडील शुद्धीवर आले नाहीत. आणि सकाळ झाल्यानंतर वडील शुद्धीवर आले. शुद्धीवर आल्यानंतर मग त्यांना विचारलं की बाबा तू तिथं कसं काय पडलास, तू तुझी जागा सोडून तिथं का गेलास?
हं.
कारण ते पण खूप स्ट्रिक्ट असतं, आपली जागा सोडून जाणे नाही.
हो. पोस्टिंग सोडायची नसते.
हां, तर अ, तेव्हा त्यांनी वडिलांनी सांगितलं की मी पहारा देत असताना मला समोरून एक बकरी येताना दिसली आणि ती नदीकडे जात होती, म्हणून मी तिला अडवायला गेलो, तर ती सारखी नदीतच जात होती.
हं.
मी खूप प्रयत्न केला पण ती काय थांबत नव्हती. शेवटी मी तिला सोडून मागे वळलो आणि मागे कोणीतरी मला जोरात इथे फटका मारला आणि बेशुद्ध पडलो. झालेला प्रकार वडिलांनी तिथं त्यांना सांगितला.
सांगितलं.
आता काय होतं, वडिलांबरोबर वडिलांचे मित्र होते आणि काही होते, ते आपले कोकणातले होते.
ओके.
कोकणातले माणसं असा काय प्रकार झाला की पहिले त्यांच्या डोक्यामध्ये लगेच <chuckles> ह्या गोष्टी येतातच.
पेटतं. <chuckles>
पण मिलिटरीमध्ये ह्या गोष्टीला काही व्हॅल्यू नाही, किंमत नाही आहे.
हं, हं.
कारण अ, ते कोणत्याही ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये कामं करत असतात, जंगलामध्ये याच्यामध्ये, त्यामुळे काय एवढं हे नाही.
हं.
पण त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी डॉक्टरांना सांगितलं तर डॉक्टर ऐकायला तयार नाही. डॉक्टर म्हणतात, हे हे काय काहीही सांगता तुम्ही, असं असं काय नाही. तर डॉक्टरनी काय केलं, त्यांना म्हटलं त्यांना रेस्ट द्यावी लागेल, त्यांना हॉस्पिटलमध्येच असू द्या इथे, त्यांना पूर्ण रेस्ट घेऊ द्या.
ओके.
त्यांच्या जागेवर दुसऱ्याला पाठवलं, दुसऱ्या शिपायाला तिथं.
पूर्ण दिवस गेला आणि रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर तो टाईम झाला आणि तो टायमिंग झाल्यानंतर वडील एवढे जोर जोरात ओरडायला लागले, अक्षरशः किंचळायला लागले हॉस्पिटलमध्ये.
हॉस्पिटलमध्येच.
आणि एवढ्या जोरात आले, एकदम जोशमध्ये आले ते, उठून पळायला लागले त्या जागेकडे, तिकडे पळायला लागले वगैरे.
हं.
मध्ये काय असेल असं काही जर कोणती वस्तू फेकायला लागले, उचलून फेकायला वगैरे लागले ते, असे एवढ्या जोरात आले ते. अरे ते डॉक्टर वगैरे सगळे बघत, काय झालं या माणसाला अचानक, सकाळपासून तर व्यवस्थित होता, आता काय झालं?
हं.
म्हणून काही शिपाई धावत आले, पकडण्याचा प्रयत्न केला तर सगळ्यांना फेकून दिलं त्यांनी. असं असं एवढा जोर त्यांच्या अंगामध्ये जसं काय काही संचारलं होतं, ते असे सहज फेकत होते.
हं. हं.
असं का झालं, असं का झालं? तर डॉक्टर म्हणाले कदाचित मेंदूवर काही इफेक्ट झाला असेल त्यांच्या, त्याच्यामुळे ते असं काय करत असेल, असं डॉक्टर तो त्याच्या पद्धतीने सांगणार.
हं.
परत मग इंजेक्शन दिलं आणि त्यांना शांत केलं.
हं.
पुन्हा सकाळी ते नॉर्मल झाले आणि पुन्हा रात्री तीच वेळ आल्यानंतर पुन्हा
ॲग्रेसिव्ह व्हायला लागले.
एकदम ॲग्रेसिव्ह, एकदम हे झाले ते, चिडले, ओरडायला लागले, किंचळायला लागले, पळायला लागले आणि जे काय कोणी समोर येईल त्याला धक्का वगैरे मारायला लागले, काय वस्तू आली तर फेकायला लागले.
हं.
मग त्या टायमाला ते आपले कोकणातली जी मंडळी होती त्यांच्याबरोबर त्यांचा मित्र वगैरे होतं शेजारच्याच गावातला, त्यांनी मग डॉक्टरांना सोडून त्यांच्या साहेबांकडे गेले, जो हेड मेन, आणि त्यांना सांगितलं, साहेब डॉक्टर काय ऐकत नाही, पण हा बाहेरचा प्रॉब्लेम दिसतोय,
हं, हं. हं.
हा त्या ठिकाणी झपाटलेला दिसतोय, कारण तो ज्याप्रमाणे पडला होता तिथं आणि बेशुद्ध झाला होता, तोंडातून फेस आला होता, त्यानंतर आता तो दोन दिवस ज्या प्रकारे वागतोय ते वागणं बघून असं मला आम्हाला वाटतं की त्याला बाहेरचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, झपाटलेला आहे.
हं.
तर साहेबांनी पण ते बघितलं होतं, साहेब पण कोकणातलाच होता, त्याच्यामुळे त्याच्या पण पटकन ते लक्षात आलं.
अच्छा. हं.
साहेबांनी ते मान्य केलं आणि म्हणाले ठीक आहे, डॉक्टर त्यांच्या परीने उपचार करतायत, करू दे, पण तुम्ही कोणी एखादा जर असा इथला मांत्रिक वगैरे कोणी काय भेटला तर बघा आणि त्याला बोलवा.
हं. अच्छा.
मग त्यांनी गावातल्या एका माणसाला पकडलं, त्याला विचारलं, त्याच्याकडे चौकशी केली, कोणी असा आहे का बाबा बघणारा वगैरे, तर त्यांनी सांगितलं आहे म्हणून.
हं, हं.
मग त्याला जरा बोलून आणा. त्याला बोलून आणलं आणि त्यांनी बघितलं, तर त्यांनी बघितल्याबरोबर सांगितलं की अरे बापरे, हे खूप भयानक आहे.
हा अशा टायमिंगला आणि अशा अ, वेळेला सापडलेला आहे की ह्याला वाचवणं मुश्किल आहे.
ओके.
हा खबीसाच्या तावडीत सापडलेला आहे आणि हा मरणारच, तो घेऊन जाणार याला, असं त्या माणसाने सांगितलं.
बापरे! अच्छा.
तर ते म्हणाले, असं काय बोलू नका, काहीतरी उपाय करा, काहीतरी करा तुम्ही.
हं, हं.
मग त्यांनी ते काय उपचार वगैरे केले त्यांच्या त्याच्या पद्धतीने.
हं, हं.
ते सगळं परत ते हे काढा, ते काढा, ते काय उतारे वगैरे सगळं काय काढा म्हणालं.
हं.
त्याप्रमाणे सगळं काय केलं त्यांनी आणि ते केल्यानंतर मग वडील शांत झाले थोडे.
अच्छा.
शांत झाले, पण ते आजारी पडले. मग अशा आजारी पडले की एकदम अशक्त झाले. त्या मांत्रिकाने उपचार केल्यानंतर ते ओरडणं, किंचाळणं, धावणं, पळणं वगैरे ते बंद झालं.
हं. हं.
पण ते खूप आजारी पडले आणि एकदम अशक्त झाले, म्हणजे काम करण्यासारखे नव्हते.
हं. अच्छा.
मग परत ते त्यांचे मित्र होते शेजारच्या गावचे ना, ते साहेबांना जाऊन भेटले आणि म्हणाले की मी ह्या ह्या ह्याला आहे ना सुट्टी द्या, रजा द्या, एक महिन्याची तरी रजा द्या आणि मला पण द्या, मी याला घेऊन गावी जातो.
हं, हं. ओके.
गावी याच्यावर उपचार वगैरे होतील आणि गावी गेला लोकां आपल्या घरच्या लोकांमध्ये तर जरा सुधारणा झाली तर झाली, नाहीतर हा असा पडून अशक्त होणार.
हं, हं.
आणि त्या मांत्रिकांनी सांगितलं होतं याला घेऊनच जाणार तो, तर जागा बदली झाली तर काहीतरी फरक होईल.
हं.
मग त्या साहेबांनी एक महिन्याची रजा माझ्या वडिलांची पण आणि त्यांच्या मित्राची पण रजा पास केली.
हं.
सहसा काही करत नसतात मिलिटरीमध्ये, पण आता ते परिस्थिती बघून पास केली. आणि मग तो त्यांचा मित्र वडिलांना गावी घेऊन आला. गावी आल्यानंतर डायरेक्ट घरीच घेऊन आला. घरी आल्यानंतर त्यांनी माझे मोठे चुलते त्यांना ही संपूर्ण स्टोरी सांगितली. असं असं झालं, आईला पण सांगितली आणि सांगितलं की याच्यावरती लक्ष ठेवा तुम्ही,
हं.
कधीही काही होऊ शकतं, तर याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवा, दुर्लक्ष करू नका. आणि मग तो त्यांचा मित्र ते शेजारच्या गावी निघून गेले आणि ते म्हणाले जर काही प्रॉब्लेम झाला तर मला बोलवा, मी येईन. वडील आले होते ते एकदम आपल्या धुंदीतच होते, आणि कोणाबरोबर जास्त बोलत नव्हते, काय नाही, एकदम शांत असे पडून असायचे, बसून असायचे, हां असे होते.
हं, हं.
आता दोन चार दिवस निघून गेले, ते होते व्यवस्थित आणि पावसाळा होता तेव्हा.
अच्छा.
आणि चार दिवसानंतर अशीच रात्र झाली, संध्याकाळ झाली रात्र, आणि ते म्हणाले माझ्या पोटात गडबड झाली, मी जरा जाऊन येतो.
हं.
तर चुलत्याला माहिती सांगितली होती ना यांनी. चुलते म्हणाले की चल मी पण येतो तुझ्याबरोबर.
हं.
तर कशाला तू येतो, मी इथेच जाऊन येतो, शेतामध्ये इथे जाऊन येतो असे म्हणाले, तू नको येऊ. आणि वडील निघाले, ते गेले. घरापासून लांब होतं जरा थोडंसं अंतर, दहा एक मिनटं दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर अशी शेती आहे, तिकडे गेले ते. तिथे जाऊन बसणार इतक्यात तिथं कोणीतरी हजर झालं, म्हणजे कोणीतरी आलं त्यांच्यासमोर.
ओके.
आणि त्याला म्हटलं काय इथे बसलायस तू, उठ, ही बसायची जागा आहे का, चल तिकडे माझ्याबरोबर.
हं. हं.
असं वडिलांना दम देऊन उठवलं त्यांनी.
हं.
वडील म्हणाले नाही मी कुठे येत नाही, मी इथेच. नाही नाही चल माझ्याबरोबर. उठवलं तिथून वडिलांना आणि चल बोलले. तो पुढे आणि वडील मागे.
हं.
वडील त्याला रस्तो रस्त्याने जाताना विरोध करत होते, पण तो काय ऐकायला तयार नाही, तो त्यांना घेऊनच चालला होता. तर असं चालत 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 ते मेन रोडला लागले, बॉम्बे टू गोवा हायवेलाच. आणि तिथून लेफ्ट मारल्यानंतर पुढे त्या लेफ्ट मारला ना तिथं बॉम्बे टू गोवा हायवेला, तर तिथं आमच्या वाडीतला एक जण माणूस भेटला. आला तो तिथून कुठून तरी आला होता बाहेरून. त्यांनी पाहिलं वडिलांना.
हं.
आता वडील, आता मी तुमच्याबरोबर बोलतो ते हातवारे करतोय, पण त्या माणसाला तुम्ही दिसत नव्हतं, वडील दिसत होते.
हं, हं. ओके.
आणि वडील असे काय बोलतायत वेड्यासारखे हातवारे करून कोणाबरोबर, म्हणून त्याला त्या माणसाला आश्चर्य वाटलं.
हां. हं, हं.
आणि त्यांनी वडिलांना आवाज दिला, काय रे कुठे चाललात?
हं, हं, हं.
वडिलांचं नाव काशीनाथ. काशीनाथ कुठे चाललास? वडील काय त्यांच्याकडे बघायला तयारच नाही, वडील आपल्याच धुंदीत होते.
हं.
त्यांना आश्चर्य वाटलं. तो वाडीमध्ये निघून गेला. त्यांनी वास्तविक तिथं अडवायला पाहिजे होतं, थांबायला पाहिजे होतं वड वडिलांना, पण नाही, तो तसाच निघून गेला आणि घरी गेला डायरेक्ट आमच्या. आणि मोठ्या चुलत्यांना सांगितलं की अरे तो काशीनाथ कुठे चाललाय तो एवढ्या रात्री तिकडं मेन रोडला?
हं.
अरे तो तर टॉयलेटला गेलाय, संडासला गेलाय आणि तो तिकडे कसं काय? आज मग चुलत्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ते पण सांगितलं ना, तो हातवारे करतोय, मी त्याला आवाज दिला तरी त्यांनी माझ्याकडे बघितलं पण नाही आणि काय नाही.
हं.
चुलत्याच्या लक्षात आलं लगेच. त्यांनी चार माणसं घेतली आणि तो पाचवा माणूस, आणि ते चल आम्हाला दाखव कुठे ते.
म्हणून धावतच सुटले ते लोक. तर त्या माणसानी त्यांना रो मेन रोडवरून, बॉम्बे टू गोवा हायवेवरून पुढे थोडं चालत गेल्यानंतर एक होळ लागते. होळ माहिती आहे ना?
हं, हं.
होळ लागते आणि पाऊस असल्यामुळे डोंगरातून पाणी ते सगळं त्या होळेला ये आणि ते पा पाणी डायरेक्ट नदीला जातं ते होळेचं.
पाणी तिकडून. हं.
तर तो माणूस त्यांना आतमध्ये जा म्हणत होता, त्या पाण्यामध्ये जा, तिथं कर.
अच्छा.
वडील म्हणाले एवढ्या पाण्यात कसं जाणार मी, एवढ्या पाण्यात नाही जाणार.
हं.
नाही नाही, त्या पाण्यातच जा, असं वडिलांना तो जबरदस्ती करायला लागला. त्या दोघांची तिथे झटापट होत होती.
ओके.
वडील मग मी नाही जाणार, नाही तिथंच जा.
हं, हं.
आणि ते चालू असताना चुलते आणि ही गावाले तिथं धावत आले.
हं.
तोपर्यंत त्या माणसाने वडिलांना ढकललं होतं पाण्यात.
अच्छा.
पण व चुलत्यांनी धावत जाऊन हात धरला आणि खेचलं वडिलांना बाहेर.
ओके.
बाहेर खेचलं आणि इकडे कुठे आलास तू, चुलते ओरडले त्याला, इकडे कुठे आलास, बस इकडे कुठे आलास असं बोलल्याबरोबर जे मिलिटरीमध्ये जो प्रकार रात्रीचा करत होते ना तोच प्रकार चालू झाला त्यांचा.
हं, हं.
तिथं ते जोर जोरात किंचाळायला लागले, ओरडायला लागले.
हं, हं.
ह्या चौघांनाही ते चौघे पकडायला गेले तर त्यांना चौघांनाही असं फेकून दिलं, कोणालाच जुमानत नव्हते.
आवरेना. हं.
आणि मग ते स्वतःहूनच त्या पाण्यात जायला लागले. आता ते पाणी डायरेक्ट नदीला जात होते, पाणी गेले असते तर ते नदीलाच गेले असते वाहून, असा प्रकार होता. अरे बापरे, हे काय झालं? एवढ्या जोरात आले होते वडील, एवढ्या जोशमध्ये आले होते, कोणालाही ऐकत नव्हते, सगळ्यांना असे फेकून देत होते, ढकलत होते. आणि घरी आणल्यानंतर परत गावी गावामध्ये एक मांत्रिक होते, त्यांना बोलून आणलं. त्यांनी मांत्रिकांना बोलून आणल्यानंतर मांत्रिकांनी पाहिलं, अरे म्हणाले हे खूपच डेंजर आहे, हे माझ्या हाताबाहेरचं काम आहे, तरी पण मी प्रयत्न करतो, माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी करतो, पण हे खूपच डेंजर आहे असं सांगितलं.
अच्छा.
आणि तेव्हा त्या चुलत्यांनी सांगितलं की मिलिटरीमध्ये असं असं झालं होतं त्याच्या बाबतीत आणि तिकडून आल्या. मग बोललो बरोबर आहे, ते तिथलंच हितपर्यंत आलेलं आहे, ते पूर्णपणे गेलेलं नाही, काही नाही.
हं. बापरे!
आणि त्याला नेमकं हे खाद्य इथं भेटलं स रात्रीच्या वेळेला तिथं ते गेले होते ते.
हं, हं. हं, हं.
मग त्यांनी त्या मांत्रिकांनी उतारा वगैरे सांगितला, तो उतारा जो काय लागेल तो चुलत्यांनी जमा केला आणि ते म्हणाले की हे एकट्याच माणसाने घेऊन गेलं पाहिजे तो उतारा, आणि ज्या ठिकाणी त्यांना पाण्यामध्ये ढकलत होता त्या ठिकाणी जाऊन ठेवला पाहिजे.
अच्छा.
आता एकटा माणूस जायचं म्हणजे काय खाऊ नाही, कारण हे सगळं प्रकार बघितला होता.
हं.
पण माझ्या चुलते होते ना ते बिंदास होते, धीट होते एकदम.
हं.
ते काय कोणाला घाबरत नव्हते, काय नव्हते, भूत असो काही असो काही असो. ते स्वतः उतारा घेऊन निघाले. उतारा घेऊन निघाले, पण ते पहिल्या ज्या ठिकाणी वडील बसले होते ना त्या ठिकाणी तो जो माणूस आला ना, तिथूनच रस्ता होता ना जाताना, तर असा उतारा घेऊन चुलते जात असताना त्या माणसाने धपकन उडी मारली त्यांच्या पुढ्यात, समोरच.
हं, हं. समोर दिसला तो माणूस.
आणि भूतच होतं ते,
हं.
खबीस बोलतात ना, हां, खबीस होतं ते.
खवीस, हो.
अतिशय ते डेंजर वगैरे होते. चुलते सांगत होते तो दिसायला एकदम विकृ असा दिसत होता तो. तर चुलते कधी न घाबरणारे त्यावेळेला थोडेसे घाबरले, पण कधी न घाबरणारे चुलते आमच्या त्या गावामध्ये आहे ना, कोणालाही असं काही प्रॉब्लेम झाला तर प्रत्येकाचा उतारा स्वतः चुलते घेऊन जायचे.
घाबरला. अच्छा.
हां, असं चुलत्यांची तिथं ख्याती होती, हा माणूस घाबरणारा नाही, बिंदास म्हणून.
हं.
पण त्यावेळेला घेऊन जाताना, आपल्या भावाचा घेऊन जाताना तो अचानक त्यांनी त्या खबीसने पुढ्यात उडी मारल्याबरोबर चुलते घाबरले आणि तो त्यांच्या हातातून ओढायला लागला,
अच्छा. घेतला त्याने उतारा तो.
मला दे.
ओके.
पण चुलते लगेच सावध झाले, मी तुला इथं देणार नाही,
हं, हं. हं, हं.
मी तुला तुझ्या जाग्यावरच नेऊन देणार.
ओके.
तर तो तिथं खूपच हे करायला लागला, चुलत्यांना पण त्रास द्यायला लागला तिथं. पण चुलते घाबरणारे नव्हते, मी तुला इथं देणारच नाही, तू किती काही कर, मी तुला तुझ्या जाग्यावरच नेऊन देणार. आणि अशा प्रकारे रोडला त्या दोघांची झोंबाझोंबी चालू होती.
हं.
तो त्यांच्या हातातून खेचण्याचा प्रयत्न करत होता, चुलते त्याच्या हातातून खेचत होता, असं ते चालूच होतं. आणि असं करत करत ते त्या ओळ होती ना तिथपर्यंत गेले, त्या जाग्यापर्यंत. आणि तिथं मग चुलत्याने नेऊन ठेवला तो उतारा आणि चुलते फिरले.
हं. हं.
त्यांना माहिती होतं फिरल्यानंतर मागे बघायचंच नाही, सरळ चालत सुटायचं.
हं, हं.
मग त्यावेळेला सुद्धा तो तिथं जोरात किंचाळला आणि जा म्हटलं, सुटलास तू, पण तुझा भाऊ सुटणार नाही
अच्छा. ओके.
असं म्हणाला, त्याला मी घेऊनच जाईन. चुलते म्हणाले ठीक आहे, कसा घेऊन जातो बघतो मी. आणि मग चुलते आले, ते थोडंसं हे काढल्यामुळे जरा वडील शांत झाले होते. पण नंतर मग त्या मांत्रिकांनी सांगितलं की तुम्ही दर्ग्यामध्ये घेऊन जा यांना, कारण हे प्रकरण खूप मोठं आहे, डेंजर आहे.
हं. कारण खवीस म्हटलं की त्याच समाजाचं.
खबीर हां, त्या समाजाचं आलं, मुस्लिम समाजाचं आलेलं आहे ते.
हो. हं.
तर तो हा सापडलेला आहे, तो अतिशय वाईट वेळेमध्ये सापडलेला आहे, तर तुम्ही दर्ग्यामध्येच घेऊन जा, तिथंच याच्यावरती उपचार होईल. मग मग चुलते तिथं गावी दर्ग्यामध्ये घेऊन गेले आणि त्यांच्यावरती उपचार करून घेतला. त्यानंतर मग ते शांत झाले.
मग ते बरेच दिवस शांत होते आणि एक महिन्याची रजा होती त्यांची.
हं, हं.
मग ते शांतच होते. अ, त्यांना ते तावीत वगैरे बांधतात ना, तर तशी तावीत वगैरे बांधलेली होती आणि ते लक्ष ठेवायला सांगितलं होतं, की ही पडू द्यायची नाही.
हं, हं.
या अ, अ, इथे ठेवलं अ, तशीच बांधून ठेवायची म्हणून. आणि अ, मग ते शांत झाले होते. पण शांत झाले पण ते आजारी पडले. परत आजारी पडले. तिकडून येताना ते आजारी पडले होते.
हं.
पण एवढे आजारी असताना सुद्धा ते एवढे जोशमध्ये ते अ, यायचे, अंगामध्ये आल्यासारखं. आणि नंतर मग एक महिन्याची रजा संपल्यानंतर मग ते त्यांचा मित्र आला. मग ते त्याच्याबरोबर परत मिलिटरीमध्ये गेले. मिलिटरीमध्ये गेले पण ते अ, आ आजार त्यांचा वाढतच चालला होता. म्हणजे एकदम अशक्तपणा आला होता.
अच्छा.
आणि ते परत गावी आले. गावी आल्यानंतर काही दिवस, बरेच दिवस ते गावी होते. पण त्यांच्यावर तो उपचार झाल्यामुळे ते बरे झाले होते. पण ते पूर्णपणे गेलं नव्हतं.
ओके.
असं कधीतरी आहे ना, कधीतरी अ, ते परत यायचं त्यांच्या अंगामध्ये. म्हणजे अंगामध्ये यायचं आणि मग ते परत ते जोशमध्ये यायचे आणि आरडाओरडा करायचे, पळायला बघायचे असं.
हं, हं, हं.
पण तेव्हा ते गावी होते त्यामुळे चुलते वगैरे सगळे त्यांना सांभाळायचे. असं झालं होतं.
अच्छा.
हां.
म्हणजे पूर्णपणे गेलंच नाही.
पूर्णपणे शेवटपर्यंत गेले नाही. वडील
ओके.
मरेपर्यंत ते पूर्णपणे गेलंच नाही. फक्त प्रमाण कमी, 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 कमी होत गेलं.
अच्छा. ओके.
काही वेळेला तर असं झालं होतं, मुंबईला पण अ, इथे आम्ही सायन कोळीवाड्याला राहायला होतो.
हं, हं.
त्यावेळी सुद्धा जर कोणी अ, त्यांचा इन्सल्ट केला किंवा त्यांच्या मनासारखी कोणती गोष्ट झाली नाही वगैरे किंवा असं काही प्रसंग आला ना, की मग ते परत अंगात यायचं त्यांच्या.
हं, हं, हं.
आणि मग ते त्याचप्रमाणे एकदम चवताळून उ उठायचे, चिडायचे, ओरडायचे वगैरे. तर एकदा असाच प्रकार झाला होता. सायन कोळीवाड्याला आम्ही राहत होतो. आणि घरामध्ये कोणीच नव्हते आणि अ, मी लहान, माझा भाऊ पण लहान. मग अशा वेळेला कोणी नाही. मग मी जाऊन वडिलांना असं पकडलं होतं. आता सगळ्यांना अतिशयोक्ती वाटेल, की मी अ, काहीतरी अ, पण मी असं वडिलांना पकडलं आणि म्हटलं, "बाबा, मी आहे तुमचा मुलगा संतोष.
हं. हं.
सोडा हे, मोकळे व्हा, मी आहे." असं धरून ठेवलं होतं त्यांना बराच वेळ. जवळ-जवळ ते अर्धा तास तरी असे होते आणि नंतर मग ते एकदम शांत झाले. हा मला सुद्धा अनुभव आलाय त्यांच्याबरोबर.
आणि नंतर मग हळू-हळू ते कमी होत गेले.
पण हा प्रकार खूपच भयानक असतो, खवीस म्हटलं की.
तो खबीस.
कारण खवीसचेच प्रकार मी पण गावी जेव्हा गेलोय तेव्हा ऐकलेले प्रकार आहेत की कुस्ती वगैरेचा प्रकार व्हायचा, की तो मारून मारून थकून थकून समोरच्याला तो संपवून टाकायचा खवीस.
हां. कुस्ती वगैरे हो. हां, संपवून टाकतो. मग वडिलांची तीच हालत ना हळू-हळू अशक्तपणा एकदम बारीक होत चालले होते ते.
हं.
पण अ, त्यांच्यावर अ, तिथं दर्ग्यामध्ये त्यांच्यावर उपचार झाल्यामुळे ते जरा नॉर्मल होत गेले होते.
हं, हं.
पण पूर्णपणे गेले नव्हते ते. तसेच अ, होतं ते. तर अशी ही वडिलांबरोबर झालेली स्टोरी आहे, गोष्ट आहे.
हं. जसं तुमच्या वडिलांना झेलम नदीच्या ठिकाणी एका भूताने झपाटलं होतं, नंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं. नंतर हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासोबत जे काही घडलं किंवा ते ॲग्रेसिव्ह होत गेले. तुम्हाला सुद्धा हॉस्पिटलमधला एक किस्सा ऐकायचा असेल तर आपला इथे एक मुंबई haunted हॉस्पिटलचा एक podcast आहे, तर तुम्ही आवर्जून तो जाऊन बघा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला तो किस्सा कसा वाटला. आणि त्याचप्रकारे तुम्हाला आपल्या शोवरती यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या गुगल फॉर्मची लिंक सापडेल. तुम्हाला जाऊन तो फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या एपिसोडवरती यायची संधी मिळेल आणि तुम्हाला तुमच्या ज्या काही गोष्टी असतील त्या इतरांपर्यंत मांडता येतील.